या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये छाया रूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज लक्षात घ्या, आज सकाळी 9 वाजेनंतर पंचमी तिथी लागली आहे, जी उद्या म्हणजेच 27 तारखेला दुपारी 12 वाजता संपणार आहे. उदय तिथीनुसार उद्या पंचमी आहे. जे काही आपण ललिता पंचमीचे उपाय सेवा करणार आहोत त्यांनी उद्या बिनधास्त करावे. काही जणींनी आज केलं असेल तरी चालेल. बऱ्याच महिलांना अजूनही संभ्रम आहे. काही महिला म्हणता, अगं आज तर चतुर्थी तिथी होती. मला त्यांना सांगायचं आहे, उदय तिथीनुसार आज चतुर्थी तिथी होती, पण सकाळी 9:30 नंतर पंचमी तिथी लागलेली आहे. म्हणजेच काय, आज तुम्ही संध्याकाळनंतर पंचमीचे उपाय सेवा केल्या तरी हरकत नाही. ललिता पंचमी जी हृदयाची देवता मानली गेली आहे. प्रत्येक माणसामध्ये हृदय आहे आणि जोपर्यंत ते चालू आहे तोपर्यंत आपण चालतो, बोलतो, उठतो, बसतो. जेव्हा ही थांबेल तेव्हा आपलाही प्रवास थांबेल. ललिता देवी ही हृदयाची देवता असल्यामुळे हृदयासंदर्भात एखाद्याला जर काही आजार असेल किंबहुना नसेल तरी पण माझं हृदय हे नेहमी चांगलं राहावं, शाबूत राहावं म्हणून ललिता सहस्रनामाचं पठण करायचं असतं. ललिता सहस्रनाम एक दिव्य अनुभूती आहे. ललिता सहस्रनाम हे दिव्य अनुभूती आहे. तुम्हाला सांगते, रोज उठल्यावर ना, सकाळी उठल्यावर विष्णू सहस्रनाम ऐकायचं, संध्याकाळी ललिता सहस्रनाम ऐकायचं. आता अर्धा अर्धा तास लागतो, म्हणजे विष्णू सहस्रनामाला 30-32 मिनिटं लागतात, ललिता सहस्रनामाला पण 24-25 मिनिटं लागतात. आता हे सुरुवातीला जेव्हा तुम्ही ऐकणार ना, मला माहिती आहे आपलं मन नाही लागत, आपलं मन हे सगळं कामातच असतं. पण जसं जसं हे 7 दिवस तुम्ही ऐकाल, तुमच्या आतमध्ये बघा काय फरक पडतोय, तुमच्या आयुष्यात बघा काय फरक पडतोय. ललिता सहस्रनाम हे खूप दिव्य अनुभूती देणारं असं स्तोत्र आहे. आणि खरं सांगते, तुमच्या घरात जर एखाद्याला हृदयाचा आजार असेल किंबहुना नसेल तरी सुद्धा त्याने दररोज ललिता सहस्रनामाचं पठण केलं पाहिजे. आता ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. बघा, जेव्हा केंद्रात प्रश्नोत्तर घेतली जाताना तर एखाद्याला हृदयाचे जर ब्लॉकेजेस असले तर आपण विज्ञानाच्या साह्याबरोबर आपण अध्यात्माचं पण आपलं असतं की नाही नाही मला चांगलं व्हावं किंवा महाराजांची साथ असावी म्हणून आपण सेवा घेत असतो. तेव्हा हृदयाच्या आजारावर ललिता सहस्रनामाची सेवा दिली जाते. बऱ्याच असे काही ना अनुभव आहे की बुवा त्या ताईंच्या मिस्टरांना आहे ना हार्टमध्ये ब्लॉकेजेस होते, 3 ब्लॉकेजेस होते. आणि त्या मावशींकडे आल्या, आपल्या केंद्रातल्या मावशींकडे आल्या. त्यांनी सांगितलं की बुवा नवऱ्याला असा असा त्रास आहे. बघा, विज्ञानाबरोबर अध्यात्म पण आहे. मी असं नाही म्हणत की अध्यात्मच करायचं, दवाखाना या सगळ्या गोष्टीही पाहिजे, पण कुठेतरी ती नशिबाची जोड, प्रयत्नांना यश येणंही तेवढं महत्त्वाचं असतं. मग काय केलं मावशींनी, त्यांना ललिता सहस्त्रनामाचं रोज एक पाठ करायला लावला. 21 दिवसाची सेवा होती, त्यांनी ती सेवा केली आणि त्या काकांना बरं वाटलं. त्यांचा जे जे ब्लॉकेजेस होते तर ते हळूहळू कमी होण्यास मदत झाली. म्हणजे जे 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 काही ब्लॉकेजेस होते ते खरं सांगते ते डायरेक्ट गेले. जेव्हा डॉक्टरांनी स्कॅन वगैरे केलं, सोनोग्राफी केली, तेव्हा त्यांना असं जाणवलं की ब्लॉकेजेस नाही आहे, त्याची जी साईज आहे, त्याची जी तीव्रता आहे ती खूप कमी झाली आहे. आता ललिता सहस्त्रनामाचं पठण कसं करायचं? अगदी आता मी माझ्या मुलासाठी करू शकते का, माझ्या नवऱ्यासाठी करू शकते का? त्यांनी केलं तर सोन्याहून पिवळं. अगदी ते करणारेच नसेल तर ते तुम्हीही करावं. ते कसं करावं तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी जसं तुम्हाला जमेल तसं देवासमोर बसायचं. आपल्या म्हणजे जो काही देवार आहे त्याच्यासमोर बसायचं. आधी महाराजांना विनंती करायची, ज्या काही अडचणी आहेत ते सांगायचं, केंद्रात जाऊन नारळ खडी साखर ठेवायचं आणि नंतर तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. पाठ म्हणजे काय, रोज एकदा वाचायचं, असं तुम्ही 41 दिवसाची ती सेवा आहे. जर खरंच जर हृदयासंबंधित काही अडचणी असेल तर नक्कीच ललिता सहस्त्रनामाचं पठण करावं. ललिता पंचक जे आहे त्याचं सुद्धा पठण करावं. आता काही ठिकाणी ललिता सहस्त्रनाम असं असतं ना, वाटा म्हणजे म्हणतो ना, ग्लासभर पाणी घ्या, त्या पाण्यावर असा हात ठेवायचा किंवा तुम्ही 3 बोटं मधले जे 3 बोटं आहे ते त्याच्यावर असे डीप करायचे त्या पाण्यावर, म्हणजे त्या पाण्यामध्ये डीप करायचे आपले असे 3 बोटं इतकेपर्यंत डीप होतील असे ते पाण्यामध्ये बोट ठेवायचं, आपलं बोट म्हणजे स्पर्श पाण्याला लागेल या पद्धतीने ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आणि ते पाणी एखाद्या आजारी व्यक्तीला ज्याला हृदयासंबंधित आजार आहे त्याला ते द्यावं. आता आमच्या घरात सगळे ठणठणीत आहे, आम्हाला काही कुठलाच आजार नाहीये, तरी सुद्धा हृदयासंदर्भात जर काही आजार असतील किंवा ते होऊ नये म्हणून, कारण आजकाल हृदयविकार असा झाला आहे की कुठल्याही वयात तो येऊ शकतो. तो काही असं सांगून नाही येणार की आज मी तुमच्याकडे येतो आणि उद्या मी तुमच्याकडे येतो. तो कधीही कुठल्याही वयात येणारा आजार आता झालेला आहे. तर मग आपणही जर दररोज ललिता सहस्त्रनामाचं जर पठण केलं तर काय हरकत आहे. दुसरं, संकल्पयुक्त करायचं असेल तर उद्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता, नसेल करायचं तर उद्याला तुम्ही सुरुवात करू शकता, ऐकू शकता. अगदी त्यांना ज्यांना तेही नाही करणं शक्य ना, तर त्यांनी कमीत कमी उद्या ललिता सहस्त्र, इतकं सुंदर आहे ते, आता बऱ्याच बायका ऐकता किंवा काही सेवा चालू असेल, इतकं भारी ना ते त्रिपुर सुंदरी.
खूपच छान आहे, म्हणजे ऐकायला पण भारी वाटतं. आणि हे ऐकून नक्कीच आपलं पण बघा, एखादं स्तोत्र मंत्र ऐकल्यावर आपल्यात पण एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि काहीतरी चांगलं करण्याची जिज्ञासा आपल्यातही निर्माण होते. तर नक्कीच जर तुम्हाला हा काही अडचण असेल, हा जर काही रोग असेल घरातल्या कोणाला तर त्यांना ललिता सहस्त्रनामाचं पठण करायला सांगा. 41 दिवसाची ही सेवा आहे, नक्कीच त्यांना फरक पडेल. त्याच्याबरोबर दवाखानाही महत्त्वाचा आहे. आणि दुसरं, ज्यांना नाही शक्य होतं त्यांनी उद्या ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं. बघा, कुंकुमार्चन करताना ललिता सहस्त्रनामाने कुंकुमार्चन करावं, ते कुंकुमार्चनची सेवा आहे. पण हे हृदयासाठी जी सेवा आहे आपली, तर ही उद्याच करायची. ताई वाचता नाही येत किंवा माझ्या मिस्टरांना कुठेतरी आजार आहे, त्यांना वाचता नाही येत, तुम्ही करू शकता, आई करू शकते, मुलगी करू शकते, कोणीही कोणासाठी सेवा करू शकतो, हरकत नाही. पण आपल्याही घरात ना रोज काय होतं ना, आपण जेव्हा एखादं गाणं लावतो तर कसं घरातले सगळे ऐकतात ते गाणं, त्याच पद्धतीने विष्णू सहस्त्रनाम किंवा ललिता सहस्त्रनाम लावून द्यायचं. ते लावून दिलं की बरोबर घरातले ऐकतील, एक दोन दिवस थोडीशी कुरकुर करतील, पण नंतर त्यांना पण ती सवय होईल. ज्या पद्धतीने घरात आपलं तारक मंत्र लावल्यावर सगळेजण म्हणतात, शेवटी नाही काही तर आपल्या तोंडातून निघतंच की बुवा अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याच पद्धतीने हे ललिता सहस्त्रनाम आहे, तुम्ही जेव्हा ऐकाल ना तर हळूहळू तुमचं पण पाठ होऊन जाईल ते. पण ज्यांना वाचणं शक्य होत नाही किंवा जर ज्यांना वाचायला अडचण असेल त्यांनी श्रवण केलं तरी चालेल, पण तुम्ही सुरुवात करा. ही सेवा खूप सुंदर आहे आणि आयुष्यात फक्त हृदयविकार आहे म्हणून नाही, पण जे काही संकट आहे, जे काही त्रास आहे, आपल्या संसारिक अडचणी आहे, त्या कमी होण्यासाठी त्रिपुर सुंदरीची पूजा करायची असते. आणि नक्कीच ही सेवा केल्याने खूप सुंदर असे अनुभव लोकांना आलेले आहे. जेव्हा आपण ललिता सहस्त्रनाम वाचतो ना किंवा पठण करतो ना किंवा ऐकतो, त्याच्या खालच्या कमेंट्स वाचा, त्या कमेंट्स सांगतं की ही सेवा किती प्रभावी आहे. आणि बऱ्याच महिला रोज ललिता सहस्त्रनामाचं पठण करतात आणि कुंकुमार्चन करतात, त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर खूप चांगला प्रभाव पडलेला आहे, खूप चांगला अनुभव त्यांना आलेला आहे. नक्कीच उद्या न चुकता आपल्याला ही सेवा करायची. अगदी तुम्ही आज रात्री 12 वाजता जरी केली तरी हरकत नाही, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी उद्या करावी. मासिक धर्म सुद्धा पिटाळ असेल तर मग अशा वेळेस तुम्ही फक्त सेवा श्रवण करावी. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.